नमस्कार, मी dr amol annadate. सहसा लसीकरण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर लहान मुलंच येतात, पण 50 नंतरही लसीकरणाची गरज असते. 50 नंतर किंवा 50च का 70, 60 या ज्येष्ठ व्यक्तींनी जेव्हा ते हे व्हिडिओ बघतील तेव्हा हे लसीकरण करून घेतल्यामुळे काय फायदा होईल? सगळ्यात आधी तुमचं जे आयुर्मर्यादा आहे, तुमचं जे लाईफ स्पॅन आहे ते जे संसर्गजन्य आजारांमुळे कमी होतं किंवा त्याच्यामुळे जे कॉम्प्लिकेशन्स होतात ते होणार नाहीत, तर तुमचं आयुर्मान सगळ्यात आधी वाढेल आणि हेल्थ स्पॅन म्हणजे तुम्ही जितके जगणार आहात ते आयुष्य तुमचं आरोग्यदायी होईल. तर या अशा 50 नंतर आणि ज्येष्ठ लोकांनी कुठले लसी घेतल्या पाहिजे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी सगळ्या ज्येष्ठांनी 50 नंतर दरवर्षी वर्षातून एकदा फ्लू म्हणजे सर्दी खोकल्याची लस घेणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला सगळ्यांना ऐकून आश्चर्य वाटेल की फक्त साध्या फ्लूने, सर्दी खोकल्यानेही भारतामध्ये लाखो लोकांचा मृत्यू होतो, कारण वय झाल्यानंतर 60-70 मध्ये प्रतिकारशक्ती कमी झालेली असते. दुसरी जी लस तुम्ही घ्यायला हवी ती हे फ्लू हे वर्षातून एकदा घ्यायचं. आता एकदाच घ्यायच्या ज्या लसी असतात सिंगल डोस, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात सगळ्यात पहिला क्रमांक येतो न्यूमोनिया म्हणजे न्यूमोकोकल या लसीचा. कोविडमध्ये अनेकांचा न्यूमोनियाने मृत्यू झाला. जर त्या लोकांनी जर ही न्यूमोकोकलची लस घेतलेली असती तर कदाचित तो मृत्यू टळला असता. तिसरी लस जी ज्येष्ठांनी घ्यायला हवी ती आहे शिंगेल्स असं त्या लसीचं नाव आहे, किंवा हर्पीज झॉस्टर किंवा नागिन ज्याला तुम्ही म्हणतो. हे अत्यंत कॉमन आहे कारण प्रतिकारशक्ती कमी झालेली असते. याविषयीचा एक वेगळा व्हिडिओ आहे, तोही मी बनवला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो व्हिडिओही तुम्ही नक्की बघा. तिसरी जी लस आहे ती म्हणजे टायफॉइड, जो तुम्हाला अन्नामधून किंवा पाण्यामधून होतो, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचा मृत्यू होतो किंवा काही कॉम्प्लिकेशन्स होतात. तर टायफॉइडची लसही ज्येष्ठांनी नक्की घ्यावी. आणि अजून एक लस आहे हिपॅटायटिस ए किंवा कावीळ ए, ही लसही तुम्ही जरूर घ्यावी. शक्यतो हिपॅटायटिस बी म्हणजे कावीळ बी ची लस अनेकांनी घेतलेली आहे, पण ती घेतलेली नसेल तर तुम्ही ज्येष्ठांनी 50 नंतर नक्कीच ही लसही घ्यावी. मला वाटतं की भारतातल्या प्रत्येक 50 वर्षानंतरच्या व्यक्तीने या जर 5 लसी जर घेतल्या तर नक्कीच त्यांचं आयुर्मान म्हणजे लाईफ स्पॅन आणि त्यांचं हेल्थ स्पॅन म्हणजे त्यांचं आरोग्यदायी जगण्याची शक्यता ही कित्येक पट्टीने वाढेल. धन्यवाद.